बोरगाव येथे जवळपास सायंकाळी 8:30 वाजता झालेल्या अपघातात आत्तापर्यंत वाजलेले आहेत 9:30, परंतु 108च्या भोंगळ कारभारामुळे ते प्रेत बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रायव्हेट गाडीने आणण्यात आले आहे. परंतु 108ला संबंधित कॉल केला तरी कॉल रिसीव्ह केला जात नाही आणि संबंधित अधिकारी उडवाउडीचे उत्तरं देत असल्याने ते प्रेत 108मध्ये नेता येत नाही अशी संबंधित कर्मचारी उत्तरं देत आहेत. तर आदिवासी नागरिकांसोबत हा खिळवाड होतो का काय, की सरकार आदिवासींच्या जीवाशी खेळणार, हा मोठा प्रश्न गंभीर झालेला आहे. यावरती लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधी लक्ष घालणार का, हा महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे 108 अंबुलन्सचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. यामुळे बोरगाव येथे संतप्त नागरिक घोषणा देत आहे.
अंबुलन्स पाहिजे.
गावात राव बोरगावले कोणी लाडची अडचणीला येईल का कोणी?